आत्करगाव ग्रामपंचायतीने परंपरा जपली, उपसरपंचपदी साधना पडवल यांची बिनविरोध निवड. खालापूर तालुक्यातील आत्करगाव ग्रामपंचायतीवर एकता परिवर्तन आघाडीकडे एक हाती सत्ता आहे. तर थेट सरपंच शर्मिला भोईर यांच्या पदभाराखाली ग्रामपंचायतीचा कारभार सुरू असून काही सदस्यांना उपसरपंच पदावर काम करण्याची संधी देण्याची परंपरा जपली आहे. रोहिणी देशमुख यांनी उपसरपंचपद काही महिने यशस्वीपणे सांभाळल्यानंतर पुढील कालावधीसाठी साधना संतोष पडवल यांची बिनविरोध निवड करण्यात आल्याने सर्व स्तरातून नवनिर्वाचित उपसरपंच साधना संतोष पडवल आणि आतकरगाव ग्रामपंचायतीचे कौतुक होत आहे. यावेळी सरपंच शर्मिला भोईर, तत्कालीन उपसरपंच रोहिणी देशमुख, सदस्य गणेश पाटील, गीता देशमुख, कविता चोनकर, विजय वाघमारे, दत्तात्रय वाघमारे, तसेच माजी रायगड जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील, संदीप पाटील, जांभिवलीचे सरपंच प्रमोद शिर्के, युवा नेते राजन पाटील, शिवाजी पाटील, समीर देशमुख, धनेश देवकर, नितीन मोरे, संतोष पडवल, संदीप चोनकर, विजय वाघमारे, धनेश पाटील, भरत झुंजावराव, अनिल देशमुख, मनोहर शिंदे, धर्मा लाड, शांताराम लाड, गजानन पाटील, सुभाष पाटील, विकास मते, राम पडवल, गोपाल पडवल, दत्ता पडवल, दीपक पडवल, प्रसाद शिंदे, निलेश पडवल, शंकर वंजारे, रोहन शिंदे, अजय पडवल, नंदू देवळेकर, पी. के. पडवल, गुलाब पडवल, वनिता पडवल, शैला पडवल, संजना पडवल, मोनिका पडवल, संगीता पडवल, वृषाली नलावडे, प्रमिला लाड आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. तर या निवडणूक प्रक्रियेचे निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी गणेश सूर्यवंशी व सरपंच शर्मिला भोईर यांनी काम पाहिले. खालापूर तालुक्याचे शेवटचे टोक असलेली ग्रामपंचायत म्हणून आतकरगाव ग्रामपंचायत नेहमीच राजकीय उलथापालथीने खालापूर तालुक्यात चर्चेचा विषय बनत असताना 2 वर्षापूर्वी पार पडलेल्या पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीत ग्रामपंचायतीवर एकता परिवर्तन आघाडीने बहुमत मिळवत थेट सरपंचपदी शर्मिला भोईर विराजमान झाल्या होत्या. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतीचा कारभार सुरू असून उपसरपंचपद सांभाळण्याची प्रथा ठेवल्याने रोहिणी देशमुख यांनी उपसरपंचपद काही महिने यशस्वीपणे सांभाळले. त्यांनी स्वइच्छेने राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. साधना संतोष पडवल यांचा एकमेव अर्ज आल्याने साधना पडवल यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली. आतकरगावचे नेते म्हणून प्रसिद्ध असलेले संदीप पाटील यांच्या नेतृत्वाची चमक पुन्हा एकदा खालापूरकरांना पाहायला मिळाली. प्रत्येक सदस्याला उपसरपंचपद मिळावे आणि ग्रामपंचायतीचा कारभार करायला मिळावा, जेणेकरून विविध माध्यमातून ग्रामपंचायतीचा विकास होईल, या दृष्टिकोनातून पाटील सतत प्रयत्नशील असतात. त्यामुळे आतकरगाव ग्रामपंचायतीचा विकास दरही वाढत असल्याचे राजकीय जाणकार बोलत आहेत. तर प्रत्येक सदस्याला उपसरपंचपद मिळावे यासाठी संदीप पाटील यांनी आपली कार्यप्रणाली नाविन्यजोगी असून प्रत्येक ग्रामपंचायतीने याचा आदर्श घ्यावा, असे परिसरातील ज्येष्ठ नागरिक बोलत असताना दिसले.
ग्रामपंचायत आत्करगावच्या उपसरपंचपदी आज सौ साधना संतोष पडवळ यांची ठरल्याप्रमाणे बिनविरोध निवड झालेली आहे. ग्रुपग्रामपंचायत आत्करगाव ही खालापूर तालुक्यातील एक प्रतिष्ठित ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतीचा पारदर्शक कारभाराला गतिमान करण्यासाठी आज सर्वानुमते साधना संतोष पडवळ यांची निवड झाली आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी पहिल्यांदा त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. ग्रुप ग्रामपंचायत आत्करगाव ही ग्रामपंचायतीची निवडणूक आम्ही मागील 2 वर्षापूर्वी एकता परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून ग्रुप ग्रामपंचायत आतकरगावचे माजी उपसरपंच संदीप तातुराम पाटील, श्री शिवाजी भाई पाटील, माजी उपसरपंच राम पडवळ, माजी उपसरपंच मनोहर शिंदे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लढलो आणि ती बहुमताने निवडून आलेली आहे. याही पुढे असंच ग्रुप ग्रामपंचायत आतकरगावतर्फे पारदर्शक आणि गतिमान कार्य करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.